नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज ठिकाणी या ठिकाणी तुम्हाला बघितल्यानंतर वाटत असेल की सदरील प्लॉट हा पूर्णपणे निरोगी निरोगी आहे. पण मित्रांनो, निरोगी नसून या प्लॉटला root-knot nematode हा जो सूक्ष्म परजीवी आहे त्याचे संक्रमण झालेलं आहे. Root-knot nematode अशा प्रकारे असतं मित्रांनो, बघू शकता तुम्ही, अशा गाठी बनतात या ठिकाणी, बघू शकता मित्रांनो, या गाठी मारतात बनतात आणि ह्या ज्या गाठी आहे त्या पिकास असे दुष्परिणाम होतात की जे अन्नद्रव्य आहे ते पीक हे उचलत नाही व त्यानंतर आहे ना पीक पिवळसरपणा येतो. पिवळसरपणा आल्यानंतर त्याच्यावरती बॅक्टेरियल स्पॉट पडतात, बॅक्टेरियल स्पॉट पडतात. त्या व्यतिरिक्त अजून या निमॅटोडमुळे दुष्परिणाम असे होतात की जे आपले उत्पन्न होते उत्पादनामध्ये पण घट होते मित्रांनो. त्याच्यामुळं निमॅटोडवरती उपाययोजना करणे हे खूप गरजेचे आहे मित्रांनो. व अजून याच्यात जे फंगसचे जे बॅक्टेरिया असतात समजा जमिनीमध्ये, त्यालाही चालना देत देत मित्रांनो निमॅटोड आल्यामुळे. व शक्यतो करून आपल्या निमॅटोडवरती उपाययोजना करणे हे खूप गरजेचे आहे. व कंदाची जाडी साईज हे वाढू देत नाही मित्रांनो, त्यामुळे शक्यतो करून निमॅटोडवरती आपल्याला उपाययोजना करणे गरजेचे आहे. धन्यवाद.